उन्नती माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींनी वक्तृत्व स्पर्धेत उत्तुंग बाजी मारून यश संपादन केले. नाशिक एज्युकेशन सोसायटी अंतर्गत गेल्या पंचावन्न वर्षापासून सुरू असलेल्या राज्यस्तरीय खासदार गो ह कुलकर्णी वक्तृत्व स्पर्धेत पेठे हायस्कूल येथे शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पार पडली. ग्रामीण तसेच शहरी अशा दोन्ही प्रकारच्या वक्तृत्व स्पर्धा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पार पडल्या. नेहमीप्रमाणे उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथील तीन मुलींनी अप्रतिम वक्तृत्व सादर करून निरीक्षक व श्रोत्यांची मनं जिंकली. राज्यस्तरीय खासदार गो ह कुलकर्णी वक्तृत्व स्पर्धेत तृतीय क्रमांक कुमारी दुर्वा भाऊसाहेब चौधरी हिने पटकावला. द्वितीय क्रमांक कुमारी तेजल रामभाऊ खरात हिने पटकावला. पाचवा क्रमांक कुमारी अस्मिता आबाजी मुळाने हिने पटकावला. लोकमत समूहाचे महाव्यवस्थापक बी बी चांडक तसेच नाशिक एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके यांच्या हस्ते या विद्यार्थिनींचा प्रशस्तीपत्र, मेडल, ट्रॉफी व रोख रक्कम देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक नेरकर सर हे देखील उपस्थित होते. या गुणवंत विद्यार्थिनींना विद्यालयाचे शिक्षक किशोर क्षीरसागर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब सोंजे, सरचिटणीस प्रवीणजी अमृतकर, शालेय समिती अध्यक्ष रमाकांत आलई, पदाधिकारी धामणे बधाण साहेब, वाणीसाहेब भूषण महाजन व शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष गोविंद ढाकणे यांनी देखील वक्तृत्व स्पर्धेत विजेत्या विद्यार्थिनींच्या कलेला दाद देत त्यांना शुभेच्छा देऊन कौतुक केले.
सर्वतोपरी प्रयत्न करणारे नाशिक एज्युकेशन सोसायटीचे आम्ही सर्वच कुटुंबीय आज एका वातावरणाने भारलेलो आहोत. ही चौपदी जी स्पर्धा भावी वक्ते घडवत आहे, आज त्याच स्पर्धेचा हा सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचवणारा पारितोषिक वितरण समारंभ. या स्पर्धेची निमंत्रक या नात्याने मी सौ मधुवल्ली देशपांडे आपणा सर्वांना विनम्र अभिवादन करते. अशा या उत्साहवर्धक स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत लोकमत वृत्तपत्राचे महाव्यवस्थापक सन्माननीय श्रीयुत बी बी चांडक सर. सर, आजच्या या बक्षीस वितरण समारंभात आपले आपले मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर व्यासपीठावर विराजमान आहेत नाये संस्था अध्यक्ष माननीय प्राध्यापक दिलीप फडके सर, संस्थेचे कार्यवाहक माननीय श्री निकम सर, गोह देशपांडे वक्तृत्व स्पर्धा समिती अध्यक्ष माननीय चंद्रशेखर वाड सर, शिक्षक मंडळ अध्यक्षा सौ नंदा पेटकर मॅडम, संस्था सहकार्यवाह माननीय शैलेश पाटोळे सर, गोह देशपांडे यांचे सुपुत्र माननीय श्रीयुत कर्नल आनंद देशपांडे सर आणि सौ वैजयी देशपांडे मॅडम, कार्यकारी मंडळ सदस्या माननीय परदेशीबाई परदेशीबाई पेठे विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय कर्डिले सर आणि पर्यवेक्षक माननीय मापारी सर, उपस्थित इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व शाळांचे शिक्षक, पालक, आजचे सन्माननीय परीक्षक आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी मान्यवर अतिथींना विनंती करते की त्यांनी सरस्वती आणि प्रतिमा पूजन करावे.
Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, तळेगाव, दिंडोरी.